रंजल्या जीवाची, गांजल्या जीवाची, रंजल्या जीवाची, मनी धरी खंत.
Tochi Khara Sadhu, Tochi Khara Sant, Tochi Khara Sadhu, Tochi Khara Sant.
अलिबाग तालुक्यातील मापगाव ग्रामपंचायत हद्दीतील मूनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी हे गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात झोकून देऊन आपले समाज कार्य करीत आहेत. त्यांच्या ह्या कार्याची थोडक्यात माहिती. मूनवली येथील सचिन हरिश्चंद्र घाडी यांनी अगदी कमी वयात गेल्या काही वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपण्याचा जणू वसा हाती घेतला आहे. आपल्या भागातील सर्व जाती धर्माच्या लोकांतील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंतच्या सर्व स्तरातील लोकांना आरोग्य, शैक्षणिक, क्रीडा अशा अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यात ते स्वखर्चाने मदतीला धावून जात आहेत. त्यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी असल्याने आपल्या भागाची त्यांनी ब्लू प्रिंट तयार केली आहे. आपल्या भागातील प्रत्येक व्यक्तीला निरोगी ठेवण्यासाठी वैयक्तिक स्वच्छतेसोबतच आपल्या परिसरातील स्वच्छतेची ते योग्य पद्धतीने काळजी घेत आहेत. त्यांनी आपल्या भागातील नागरिकांना स्वच्छता या विषयावर खूप मोठी जनजागृती केली आहे. यासोबतच स्वच्छतेचे धडे देत कचरा उघड्यावर न टाकता कचरा घंटागाडीमध्ये टाकण्याची योजना त्यांनी पुढाकार घेऊन कार्यान्वित केली. यामुळे आता गावातील कचरा घंटागाडीतून गावाबाहेर जात असल्याने गाव व परिसर आज स्वच्छ होऊन आरोग्याचा निर्माण होणारा प्रश्न व त्रास खूपच कमी झाला आहे. यासोबतच त्यांनी अनेक वेळा अनेक प्रकारची आरोग्य शिबिरे आयोजित केली व करीत आहेत. यामुळे सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा मिळत आहे. कोरोना महामारीच्या काळात आपल्या भागातील प्रत्येक कुटुंबाला स्वखर्चाने अन्नधान्यासहित सर्व प्रकारची वैद्यकीय मदत करून मोठा आधार दिला आहे. कोरोना लसीकरण तर प्रत्येक नागरिकांचे पूर्ण व्हावे यासाठी त्यांनी तन, मन, धन लावून रात्रीचा दिवस करत लसीकरण पूर्ण करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. सचिन घाडी हे आपल्या विभागातील प्रत्येक मुला मुलींनी चांगले शिकावे व मोठे व्हावे यासाठी नेहमीच प्रोत्साहन देत असतात. दरवर्षी आपल्या भागातील शाळांमध्ये शिकणाऱ्या सर्व मुलांना शैक्षणिक साहित्याचे मोठ्या प्रमाणात वाटप करून आपला गाव साक्षर करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
सचिन घाडी यांनी आपल्या भागातील प्रत्येक खेळाडूंना नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक प्रकारचे सामने आयोजित करून खेळाडूंचा यथोचित सन्मान केला. आपल्या खेळाडूंना खेळण्यासाठी चांगले मैदान व्हावे यासाठी त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या माध्यमातून व माजी मापगाव सरपंच सुनील थळे यांच्या सहकार्याने मूनवली येथील मैदानाचे समपातळीकरण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मैदानाचे समपातळीकरण केल्यामुळे खेळाडूंना अधिक प्रमाणात चांगले खेळता येईल आणि चांगले खेळाडू निर्माण होऊन आपल्या विभागाचे नावलौकिक होईल याची त्यांना पुरेपूर जाणीव आहे. आपल्या भागात राहणाऱ्या आदिवासींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सचिन घाडी यांनी महत्त्वाची भूमिका घेत आरोग्य, शिक्षण, क्रीडा व महत्त्वाचे म्हणजे रोजगार उपलब्ध होईल अशी स्थिती निर्माण केली आहे. आज आदिवासींना व्यसनमुक्त करण्यासाठी त्यांनी विशेष मोहीम हाती घेऊन व्यसनमुक्तीचे महत्त्व त्यांना पटवून दिले आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्यांनी सर्व प्रकारच्या योजना राबविल्या आहेत. आदिवासी मुलांनी सुद्धा चांगले शिक्षण घ्यावे यासाठी त्यांनी विशेष सहकार्य केले आहे. यासोबतच क्रीडा क्षेत्रात देखील प्रगती करावी यासाठी त्यांनी सामने आयोजित करून आदिवासी खेळाडू निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला आहे. आदिवासींना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बेंजो साहित्य मिळवून देत काही प्रमाणात का होईना पण रोजगार उपलब्ध होईल यासाठी हातभार लावला आहे. यामुळे आदिवासी तरुण मंडळी आज लग्न समारंभ व इतर कार्यक्रमात बेंजो वाजवून रोजगार मिळवत आहेत. आदिवासींची घरे गावापासून लांब डोंगरावर असल्याने रस्ते, वीज, पाणी आदी मूलभूत सुविधांचा विचार करून त्यांना सुविधा देण्याचा व विविध प्रकारच्या शासकीय व निमशासकीय योजनांचा लाभ होईल यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. गेल्या पावसाळ्यात आदिवासींच्या घरावर दरड कोसळण्याची शक्यता असल्याने त्यांना सुरक्षित स्थळी हलवत त्यांच्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेल्या निवारा शेडचे काम भरपावसात रात्रंदिवस एक करून पूर्ण केले. याबद्दल आदिवासींनी मापगाव ग्रामपंचायतीचे व विशेष करून सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांचे आभार मानले. सचिन घाडी हे पर्यावरणप्रेमी असल्याने त्यांनी अनेक वेळा वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केले आहेत. इतकेच नव्हे तर वृक्षारोपण केलेल्या झाडांची ते खतपाणी घालून त्यांची वाढ होण्यासाठी ते आपुलकीने काळजी घेत आहेत. या झाडांना ओल्या व सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करून व गणेशोत्सव काळातील जमा झालेले निर्माल्य गोळा करून त्यापासून तयार केलेले कंपोस्ट खतांचा वापर करतात. आपल्या भागातील डोंगरावर लागलेला वणवा विझविण्याकरिता कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणी जाऊन वणवा विझवून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ते झटत असतात. गावातील महिलांना भेडसावणाऱ्या पाण्याच्या टंचाईच्या दृष्टीने स्वखर्चाने गेल्या काही वर्षांपासून बंद असलेली विहीर पाणी उपसून स्वच्छ केली. तसेच आजूबाजूला असलेली झाडेझुडुपे, कचरा आदींची साफसफाई करून पाणी पिण्यायोग्य केले. यासाठी सचिन घाडी मित्रमंडळाचे कार्यकर्ते यांनी सहकार्य केले. सचिन घाडी हे आपल्या गावातील प्रत्येक घरासमोर रात्रीच्या वेळी उजेड राहावा यासाठी विशेष काळजी घेऊन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रसंगी स्वखर्चाने विद्युत दिवे लावले.
यामुळे आज प्रत्येक घरासमोर रात्रीच्या वेळी उजेड दिसत आहे. गावाच्या प्रवेशद्वारावर हायमास्ट दिवा लावून तो परिसर प्रकाशमान केला. तसेच आपला गाव व परिसर सुरक्षित राहावा यासाठी स्वखर्चाने सीसीटीव्ही कॅमेरे लावले. यामुळे गाव काही प्रमाणात का होईना सुरक्षित आहे. कनकेश्वर फाटा ते कार्लेखिंड मार्गावर दरवर्षी पावसाळ्यात सोगाव, मुनवली भागातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे होऊन अपघात होत असतात. तसेच या मार्गावर प्रवास करणाऱ्या दुचाकी, तीनचाकी रिक्षा, लहान मोठी वाहने व वाहनामधून प्रवास करणारे शाळेतील विद्यार्थी, आजारी रुग्ण, गरोदर माता, वृद्ध यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असल्याने स्वखर्चाने सिमेंट, रेती, खडी आदी साहित्य वापरून खड्डे भरत असतात. सचिन घाडी यांनी नुकतेच मुनवली येथे अनमाने गल्ली, चिंतामण पाटील गल्ली, मुख्य रस्त्याच्या लगत असलेले गटार व आतील भागातील भूमिगत गटार कामाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करून ते काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन ग्रामस्थांना आरोग्याच्या दृष्टीने होणाऱ्या त्रासापासून मुक्त केले. याबद्दल ग्रामस्थांनी घाडी यांचे कौतुक केले आहे. तर मुनवली भागात कमी दाबाने विद्युत पुरवठा होत असल्याने व विद्युत तारा कमकुवत झाल्या असल्याने महावितरणकडे पाठपुरावा करून नवीन जास्त दाबाचा ट्रान्सफॉर्मर व नवीन विद्युत तारा बसवून ग्रामस्थांची गैरसोय दूर केली. अशी अनेक उदाहरणे आहेत की त्यांचे प्रत्येक सामाजिक कार्यात योगदान आहेच आहे. त्यांनी आजतागायत केलेल्या सामाजिक कार्याला सलाम. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे त्यांना तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार माजी आमदार पंडित शेठ पाटील व शेकापच्या रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्या हस्ते तसेच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. नुकताच पनवेल येथे झालेल्या एका कार्यक्रमात महाराष्ट्राचे उद्योगमंत्री व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आदर्श सामाजिक कार्यकर्ता हा पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले. तसेच मुंबई येथे झालेल्या एका भव्य कार्यक्रमात राजकीय क्षेत्रातील वरिष्ठ पातळीवर कार्यरत असणारे विविध नेतेमंडळी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे.
सचिन गाडे आमचे मित्र आणि या सामाजिक कार्यकर्त्याची अतिशय कार्यकर्त्यांची अतिशय समाजसेवा भरारी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांची दखल कुलाबा गौरव पुरस्काराने पहिले घेतली, त्याच्यात त्यांना सन्मानित करण्यात आला. नंतर आता त्यांना नवराष्ट्र पुरस्कारावर सन्मान करण्यात आलं. आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. असेच आपण सामाजिक कार्य करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि असेच पुरस्कार मिळवून द्या, तेवढ्या शुभेच्छा देतो, थांबतो. नमस्कार.
गोर गरिबाना धरुनिया पोटी, पुसुनिया आसू घास देई ओठी.
गोर गरिबाना धरुनिया पोटी, पुसुनिया आसू घास देई ओठी.
पुण्यवान ऐसा, पुण्यवान ऐसा धरी मोक्ष पंथ.
तोची खरा साधू, तोची खरा संत. तोची खरा साधू, तोची खरा संत.
जगाचे कल्याण हीच ती भक्ती, उपकार सेवा हीच खरी मुक्ती.
जगाचे कल्याण हीच खरी भक्ती, उपकार सेवा हीच खरी मुक्ती.
ठाई ठाई त्याची, ठाई ठाई त्याची रूपे ही अनंत.
तोची खरा साधू, तोची खरा संत. तोची खरा साधू, तोची खरा संत.
अंधारात होई आंधळ्याची काठी, पांगळ्याला घेई आपुलिया पाठी.
अंधारात होई आंधळ्याची काठी, पांगळ्याला घेई आपुलिया पाठी.
जनी जनार्दनी जनी जनार्दनी आहे भगवंत.
तोची खरा साधू,
तोची खरा संत.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा.
पंचायतीतील एक धडाडीचे कार्यकर्ते अ, सचिन घाडी हे अ, आमच्या परिसरात तर प्रसिद्ध आहेतच कार्यासाठी, पण त्यांचा मध्यंतरी कुलाबा झोन गौरवनी एक पुरस्कार प्राप्त त्यांना झालेला आहे आणि आत्ता नव नवराष्ट्राचा हा एक पुरस्कार मिळाला. आम्हाला त्यांच्या पुरस्कारात आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढे त्यांची प्रगती होत राहो, असेच पुरस्कार त्यांना मिळत राहो. माझ्या हार्दिक शुभेच्छा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे.
गांजल्या जीवाची, रंजल्या जीवाची, मनी धरी खंत.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.